आता आपल्या गोट्यावरती साधारणपणे व्यायला झालेली गाय ती किती रुपयेपर्यंत भेटते आपल्याला?
आपलं तरी ती भेटते 40-45 हजार पर्यंत.
आम्ही इथं दामाजी कारखान्यावर होतो पहिल्यांदा. इथं मंगळवेढा तालुका झालो तेव्हा दामाजी कारखान्यावर हे आपलं नंदी.
हां हां
12वी पास करून ह्याच्या मागे लागलो.
म्हणजे नोकरीपेक्षा व्यवसाय कधी चांगला.
चांगला.
हां हां हां
हां, त्यावेळी जागा आपल्याला राहायला नव्हती.
हम्म, हम्म, हम्म.
असंच तुमच्यासारखी माणसानं जागा करून दिली.
हम्म, हम्म, हम्म.
असंच करत 20 वर्ष झालं आपण इथं आल्या होती.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अशा ठिकाणी आलोय की हा व्हिडिओ म्हणजे आपल्यासाठी एक आदर्श आणि अगदी डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, तर एक असं उदाहरण आहे की गुजरातमधून या ठिकाणी येऊन गोपालन केलेलं आहे. मित्रांनो, आपण अनेक त्या ठिकाणी मुक्त गोठे बघत असतो, अनेक मुलाखती टाकत असतो, पण हा या ठिकाणी मुलाखत घेत असताना देखील मला देखील इतकं त्या ठिकाणी आश्चर्य वाटत आहे की आपल्यातला शेतकरी काय करतोय, गाई करायच्या म्हणलं का पहिलं त्याला मला गोठा नाही, मला हे नाही. आता जे युवक तर असे झालेत की दुग्ध व्यवसाय करायचा म्हणलं का त्यांना शेण काढायचं म्हणून नको वाटतंय. तर त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण म्हणजे आपलं गुजरातमधून येऊन त्या ठिकाणी इथं गाईचं पालन केले. तर आपण आपला वेळ न घालवता डायरेक्ट त्या ठिकाणी या शेतकरी म्हणण्यापेक्षा गोपालकाला आपण त्या ठिकाणी सर्व माहिती त्यांची विचारू. नमस्कार दादा, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव सुरेश गवळी.
हां,
मी इथं मंगळवेढ्यात राहतो.
बर
मला इथं येऊन झालेत 20 वर्ष.
बर.
हां
तर आता दादा तुम्ही सांगितलं की येऊन इथं 20 वर्ष झालं मंगळवेढ्यात राहताय, तुमचं शिक्षण किती झाले?
हां हां. माझं नाही झालं काय सुद्धा.
काय झालं नाही?
नाही, पहिल्यापासून नाही.
पहिल्यापासून शाळेत गेलाच नाही का तुम्ही?
गुरु मग सगळं झालं, पण घरात दुसरं मोठं नव्हतं, मी मोठं होतो.
तुम्हाला असं वाटलं नाही का शाळेला जावं असं काय? बर.
त्याच्यामुळे वडिलाला काय तर मदत करावं लागते ना.
हम्म.
बारके दोघं शिकलेले आहे.
हम्म.
हां, झालंय.
दादा लग्न झालं तुमचं? बरं, आणि तुम्ही म्हणजे घरचे पण इथं घेऊन आला का तिकडं?
इथंच आहे, इथंच आहे.
होय.
हम्म.
बरं, आता तुम्ही ह्या गाईसाठी तुमचं काय योगदान राहते बाबा, हे तुमचा भाऊ आणि तुमच्या वडिलांसाठी तुमची काय मदत राहते गायींना?
हां, मी दिवसभर गुरामागं जातो, वैरणीला जातो, इथं संध्याकाळ सकाळ धारा काढायच्या.
बर बरं, आणि तुमच्या घरच्यांची कशी मदत होते?
हां, त्यांचंही शेण राडा सगळं त्यांचंही करायचं.
बरं, म्हणजे ज्या गाई बांधलेल्या आहेत त्यांचं.
हां हां हां. शेण हे काढायचं सगळं त्यांचं, संध्याकाळी सकाळ दूध काढायला लागायचं.
हम्म.
हम्म.
आता ही गाय तुम्ही कुठंपर्यंत घेऊन जाताय हे करायला, चरायला?
चरायला एकदम पूर्ण मंगळवेढा फिरवतो आम्ही.
अच्छा, आणि ही बारकी बारकी वासरं दिसते यांचं कसं करताय?
हां, तिथं इथंच इथं गवत काढून आणून इथंच टाकायचं.
हा, म्हणजे जे घरच्या महिला आहेत त्यांनी गवत वगैरे काढून आणून त्यांचं संगोपन करायचं.
हां हां
बरं बरं. बरं, आता मला अजून एक तुम्हाला विचारायचं, तुम्ही तर सुरुवातीपासून म्हणला की मी शाळेतच गेलो नाही, मग तुम्हाला अशी अडचण कधी आली नाही का कुठेही दुधाला दर एवढा आहे, ह्या पैशाचा हिशोब असेल किंवा बाकीच्या अडचणी असतात.
हां. हम्म,
आता समाजात राहायचं म्हणलं बऱ्याच अडचणी येत्या, कुठं जायचं म्हणलं तर सुद्धा लय वाचायला कुठं जाता येत नाही.
हम्म. हां,
मग अशा गोष्टीला तुम्हाला काय कसं वाटतंय, काय म्हणजे अडचण येते त्या?
कव्वाच मी कुठंच अडकलो नाही बा.
काय सांगणार
काही नाही, मी काय शिकलेलो नाही तरी मला सगळं लिहायला वाचायला येते.
येतंय?
हां
बरं बरं, म्हणजे ह्या गायीने तुम्हाला लय वाचायला शिकवलं म्हणा हरकत नाही.
हां, सगळं हे ना.
बरं बरं बरं. बरं, आता तुम्ही तुमच्या किती पिढ्या झाल्या या गाय करते त्या?
आमचं पहिल्यापासून हे चालू आहे, पहिल्यापासनं.
म्हणजे तुम्हाला कळतंय असं तर?
हां, पहिल्यापासनं म्हणजे मला जेवढं कळतंय ना तेव्हापासून हे चालूच आहे.
बर, आता सध्या तुम्ही दोघं भाऊ, वडील, आई आणि तुमच्या दोघांची मंडळी एवढी जण इथं आहेत.
हां, ह्यांच्या ह्याच्या नाही, माझ्या ह्या इथं.
अच्छा, सगळ्यांची गावाकडे आहेत काय?
हां, ह्यांच्या गावाकडं.
बर, तुम्ही आता साधारण 20 वर्षापूर्वी इकडे आलाय, मग गावाकडे कसं जाताय, म्हणजे कसं वेळ प्रसंग पडल्यावर काय कार्यक्रम?
हां, कवा काम लागलं तर आई वडील जाते, तर एखाद्या वेळेस आम्हाला जायला मिळतंय, नाही मिळतच आहे.
बर.
नवरात्रीला ह्याला आई वडीलला पाठवावं लागतंय, सण असते त्याच्यामुळं.
बरं, आता दादा मला एक सांगा, सुरुवातीला तुम्ही इथं आला त्यावेळेस तुम्हाला इथं राहण्यासाठी काय अडचणी आल्या बाबा?
हां,
इथं समजा काय राहण्यासाठी जागा असेल, इथं थांबायसाठी, ह्या अडचणीवर तुम्ही कशी मात केली?
आम्ही इथं दामाजी कारखान्यावर होतो पहिल्यांदा. इथं मंगळवेढा तालुका झालो तेव्हा दामाजी कारखान्यावर हे आपलं नंदू पवार दादा आहेत का, ते तेव्हा चेअरमन होते तिथले, त्यांनी इथं आम्हाला आणलं होतं.
बर बर. हम्म, हम्म, हम्म.
त्यांना सांगितलं, ते म्हणलं रावा सरकारी जागा आहे, सरकारी कारखाना आहे.
हम्म, हम्म, हम्म.
परत तिथं राहिलो आणि 4-5 वर्ष झाले मंगळवेढ्यात स्थायिक झालोय.
अच्छा, हां.
हां,
बरं, मग सुरुवातीला तुम्हाला म्हणजे अडचणी आल्या नाही का बाबा, काही लोकांच्या समजा काय त्रास दिला?
आलत ना, लय आलं.
बर बर, मग तेव्हा तुम्ही कसं?
कुठं कुठं आम्ही चालत येताना तर लय आम्हाला अडचणी आल्या. कुठं रात्र झाली, 8 वाजले तरी थांबून दिलं नाही आम्हाला.
हां हां हां, तसंच गाई घेऊन आपलं रात.
हां, तरच पुढं. हां, लेकरं बाळं घेऊन सगळं पुढंच.
बर. हम्म. आता मी बघितलं इथं आल्यापासून की छोटे छोटे लहान लहान लेकरं आहे ते, आता ही घरदारी आपली अशी ती, मोठा पाऊस आला काय आला तर मग ह्या सगळ्या घरातनं पाणी वगैरे जाणार, त्यात तुम्ही कसं म्हणजे दम काढताय?
हां हां, जाते. कसं आहे, करावं लागतंय ना. इथं आपलं काय नाही, इथं आपण जमीन घेतली नाही, काय नाही, असं दुसऱ्याच्या जागात राहिलोय आपण.
हम्म, हम्म, हम्म.
ही सरकारी जागा आहे MIDC, त्याच्यामुळं लई झालं तर ही शेड दिले ते म्हणला लई पाऊस आला तर हे ह्यात जायचं.
हम्म, हम्म. हे पाठीमागचा शेड.
हां
बरं बरं, म्हणजे थोडीफार मदत होते तुम्हाला म्हणजे.
हां, थोडीफार होती.
पण आता महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय बाबा, एवढ्या लांबनं तुम्ही एक राज्य बदलून ह्या राज्यात येऊन एवढ्या गोपालन करताय, तर ह्या महाराष्ट्रातल्या लोकांनी, युवा शेतकऱ्यांनी ह्या धंद्यात पडून हा व्यवसाय केला पाहिजे आणि कशा पद्धतीने करावा असं तुम्हाला वाटतंय?
केला पाहिजे. कमीत कमी एक गाय तर ठेवावं लागते घराच्या पुढं पूजाला, ह्याला आपल्या लहान बाळाला दूध घातलं ना तरी चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हां,
बरोबर आहे. म्हणजे गाई म्हणजे आपली माता आहे आणि गाईचं पालन केल्यासारखं पुण्य कुठं नाही.
माता आहे. हां, कुठंच नाही, गायचं पुण्य सारखं काहीच नाही.
बर. आणि गाय तसं बघायला गेलं तर गाईच्या दुधाला दर बी चांगला आहे या, म्हणजे जर्शीच्या तुलनेतून कधी बी ही चांगली गाय.
हां, चांगलं आहे, दर बी चांगला आहे. हां, जर्शीपेक्षा लय चांगली आपली देशी गाय खेळणार असते ना तसली गाय.
हम्म.
हां, आपल्याला मुक्त गोठा केला तर चांगलं होईल, लय होतंय म्हणजे बरं होतंय.
हम्म, हम्म,
ह्या गुरांना फिरायची सवय राहते.
हम्म, हम्म, हम्म.
जर्शील बांधून जसं जमतंय ना, ह्याला जमत नाही तसं.
बर, एक गाय गाभण गेल्यापासून ती खाली झाल्यानंतर किती महिने दूध देते आणि परत कधी माझावर येते, ह्याच्याबद्दल थोडं सांगा मला.
हां. खाली झाल्यानंतर 3 महिन्यानंतर माझ्यावर येते.
बर.
परत ते परत येऊस तर 1-2 महिने सोडायचे परत. हां,
हम्म, हम्म, हम्म.
आणि कितव्या महिन्यापासून गाभ गेल्यानंतर कितव्या महिन्यापासून दूध काढायचं बंद करायचं तिचं?
गाभ गेल्यावर 7वा महिना लागला दूध बंद करायचं.
हा, म्हणजे ऑटोमॅटिक द्यायची बंद होते का आपण?
नाही, दूध देते ते थोडंफार थोडंफार, पण दूध पिवळं होतंय, परत आपण सोडून द्यायची.
म्हणजे का एका दिवसाआड काढत काढत बर बर.
हां हां हां, सोडून द्यायची.
मग आता समजा एखाद्या जर नवीन शेतकऱ्याला तुम्ही आत्ताच म्हणला की एखाद्या शेतकऱ्याला गाय असावी घरापुढं, तर गाय असावी तर तुमच्याकडून एखादी गाय समजा जर विकत म्हणलं तर तुम्ही देताय का तशी?
हां, देतो ना, देतो.
देताय.
हां
आणि समजा चांगली टॉपची गाय असेल व्यायला झाली तर तिची मॅक्झिमम किंमत कितीपर्यंत होती?
हां, 40, 45, 50, लास्ट 50.
50 पर्यंत.
हां,
हां. आणि एखादी पाड लहान असेल, एखाद्या नवीन उद्योजक असेल तर त्याला तुम्ही बारकी पाडे पिल्ली देताय का?
देतो ना.
बर बर बर.
हां,
मग आता एवढा सगळा तुमचा उदरनिर्वाह फक्त आणि फक्त ह्या गायींवरच आहे का आणि काय व्यवसाय करताय?
काय सुद्धा व्यवसाय नाही, ह्याच्यावरच सगळं, सगळं परपंच ह्याच्यावरच.
बर. म्हणजे एक गुंठा जमीन नसताना, एक राहायला जागा नसताना, तुम्हाला राहायला जागा सोडा, ह्या गायीला उभा राहायला देखील जागा नसताना तुम्ही एक उत्तम उदाहरण म्हणून एवढ्याशे 500 गाया इथं महाराष्ट्रात आणून दुग्ध व्यवसाय सुरुवात केली आहे आणि ते अगदी 20 वर्ष झाले यशस्वीरित्या पूर्ण करत आहे.
हां. हं, हं, हं. हां.
नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. आपलं नाव गोविंद रामा शिंदव.
हां.
आपला परिचय की पशुपालन करणे, गुराचं रक्षण करणे.
हम्म हम्म
पहिल्यांदा आपण आपलं गाव गुजरात, इथनं महाराष्ट्रात आल्यावर चालत आलो.
हम्म हम्म
2-2.5 महिना चालत येताना झाला.
हम्म
त्यावेळी जागा आपल्याला राहायला नव्हती.
हम्म हम्म
असंच तुमच्यासारखी माणसानं जागा करून दिली.
हम्म हम्म.
असंच करत 20 वर्ष झालं आपण इथं आल्यावरती.
बरं, आता तुम्ही सांगितलं की मी गुजरातमधून त्या ठिकाणी इथं आलो, तर गुजरातमधून येत असताना साधारणपणे किती दिवस लागले तुम्हाला इथे यायला?
हां, कमीत कमी 3-3.5 महिने लागले चालत येताना.
बर बर. हां.
हां,
मग तुम्हाला असं का वाटलं की बाबा या ठिकाणी येऊन आपण थांबावं आणि हे मंगळवेढ्यातच त्या ठिकाणी तुम्ही ठिय्या मांडून त्या ठिकाणी गोपालन करावं, असं का वाटलं तुम्हाला?
असं वाटलं की गुराला ज्या जागी चारा असते ना चांगला, त्या जागी गुराचं पोट भरलं का तिथं आम्ही स्थायिक होतो.
हां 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 हां. थांब.
हां,
मग आता इथनं समजा चारा संपला, उन्हाळा लागला, दुष्काळ पडला, तर इथून तुम्ही हलून दुसरीकडे जाताय का?
असं अजून विचारलं नाही, तरी जर लय अडचण आली तरी जावं लागतंय, नाहीतर असं वैरण कुठनं आणून गुराचं पोट.
हम्म. पण 20 वर्षात कधी अडचण आलेली नाही.
नाही, अडचण अजून तरी आली नाही.
बरं, आता आपण मूळ मुद्द्यावर आपण जाऊ की ह्या गायी आता एकूण गाय किती आहेत आणि ह्या गायीचं संगोपन कसं केलं जातं, त्यांना पेंड कशी दिली जाते आणि ह्या गायीचा दिनक्रम सकाळपासून ते गाई बसेपर्यंत कसं कसं चालतो मला थोडक्यात सांगा.
म्हणजे हे गाईचं पेंड म्हणजे दूध ज्या ज्या गुराला दूध काढताव त्यांना पेंड ठेवताव. जी गाभण असते, पार्टी असते, त्यांना पेंड ठेवत नाही.
हम्म हम्म हम्म. बर
दूध काढलं की पेंड ठेवायची त्यांना, तसंच असते आमचं.
बर बरं, आता किती गाय आहेत आपल्या गोठ्यात?
आपल्याकडं 50 आहे.
असं सगळं मिळून 4-5 आमचं कुटुंब आहे, त्यांच्याकडे सगळं मिळून 500-550 गाई आहेत.
टोटल 550 गाई आहेत त्या.
हां हां
बर, पण आता ह्या 550 गाई तर तुम्ही ओळखताय कसं? आता चरायला तर सगळ्या एकत्र घेऊन जात असणार आहे, मग ही आपलीच गाय द्या, ही यांच्या दिसायला तर मला सगळ्या एकसारख्या दिसायला लागल्या, मग ते कसं ओळखताय तुम्ही?
हां. अख्खा दिवस सगळं मिक्स होईन ते मिळून, तर संध्याकाळी वापिस आले का घरी आपल्या आपल्या गोठ्यात सगळ्या गाई आपल्या आपल्या गोठ्यात येते ती मनानं.
बर
आपण पण ओळखतोय तरी आपल्या आपल्या गोठ्यात मनाने येते गाई.
बर.
हां.
मग आता तुम्हाला असं वाटलं नाही बाबा आपण शाळा शिकावी, आपण नोकरीला लागावं, आपण काहीतरी एखादं डॉक्टर, इंजिनियर, वकील असं काहीतरी व्हावं, हे असं म्हणजे गाई पाळावं असं कसं काय वाटलं तुम्हाला? शाळा शिकू वाटली नाही कधी?
शाळा पण केली, सगळं केलं. आईवडिलाचा व्यवसाय होता, त्या मागं आम्ही चालू ठेवलं.
बर बर. हां हां
शाळा पण केली, 12वी पास करून ह्याच्या मागं लागलो.
हां. म्हणजे नोकरीपेक्षा व्यवसाय कधी चांगला.
चांगला.
हां हां हां.
हां
तर आता मला अजून एक प्रामुख्याने तुम्हाला विचारायला आवडेल की तुम्ही म्हणला की व्यवसाय करायचं चांगला आहे, तर आमच्या महाराष्ट्रात एक असा विषय झालेला आहे की बरेच युवा तरुण पिढी जी आहे त्यांना या ठिकाणी गोपालन तर करायचं आहे, परंतु हे करत असताना अनेक अडचणी येते त्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगसाल बाबा, कशी गायीची सुरुवात करावी, गायी कसल्या घ्याव्यात सुरुवातीला?
हां. तरी जसं म्हणलं तर गाई पहिला, दुसरा नाही तर तिसऱ्या त्याच्या घ्यावा.
हम्म
कालवड बारकी घेतली तरी ती सांभाळून मोठी केली का ती चांगलं असते.
हम्म हम्म. चांगलं.
मोठ्या गाईपेक्षा कालवड घेतलेली बरी असते.
बर, आता आपल्या गोट्यावरती साधारणपणे व्यायला झालेली गाय ती किती रुपयेपर्यंत भेटते आपल्याला?
हां हां. आपलं तरी ती भेटते 40-45 हजारपर्यंत एक गाय भेटते.
अच्छा, म्हणजे 40
हां, चांगली दुधाची असली प्युअर गीर ती भेटते तेवढ्यात
40-45 हजारापर्यंत तुम्ही व्यायला झालेली गाय देताय म्हणा.
देता. हां.
बरं, आणि एखादी समजा एक 4-6 महिन्याची पाडी जर एखाद्या शेतकऱ्याला जर वाटलं बाबा एका देशी गाय म्हणून गिर गाय आपल्याला घ्यावं, तर ती गाय घेतली तर ती किती रुपयेपर्यंत तुम्ही द्याल पाडी?
पाडी तर 15 ते 20 हजारपर्यंत बसते वर्षाची पाडी.
हां, म्हणजे बरोबर, म्हणजे एक वर्षापर्यंतची पाडी 20 हजारापर्यंत.
हां, भेटते.
बरं, आता हे झालं की शेतकऱ्यांना तुम्ही गाय देताय, गाईंचं दूध विकताय तुम्ही, नंतर हा विषय झाला फक्त व्यावसायिक म्हणून, तर तुम्ही नवीन युवा पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल की बाबा मुक्त गोठा करून गुरं करावी का बंदिस्त गाई कराव्या का कसं?
हं, हं.
आता जी पिढीला असते बाबा ही धंदा करायला, गाई सांभाळायचं म्हणजे ते नको वाटतं त्यांना, तर त्यांच्यासाठी काय वाटतं तुम्हाला?
नको वाट गाय सांभाळायच्या आम्हाला पण जरा नको वाटतंय, तरी आपला व्यवसाय आहे, आपला आईवडिलाचा व्यवसाय आहे, तरी ती मुक्त गोठा पण करावा, पण तरी गुराचा 2-3 तास बाहेर सोडावेच लागते ती, म्हणजे हालचाल होते, व्यायाम होते, वनस्पती खाऊन चांगलं राहते गाई.
हम्म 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 हम्म. हां, बरं, आता ह्या गाईचं दूध तुम्ही कसं लिटर देताय?
ह्या गाईचं दूध आम्ही 50 रुपयाला देतो.
50 रुपयाला 1 लिटर.
हां, 1 लिटर 50 रुपयाला.
बरं, आणि हे दूध कुठं जाते?
हे आपलं संध्याकाळचं तेवढं मंगळवेढात जाते, रतिबाला सकाळी तेवढं सोलापूरला जाते.
बर, बरं, आता तुम्ही सांगितलं की सकाळचं दूध जाते सोलापूरला आणि संध्याकाळचं मंगळवेढ्यात रत्तीबाला जाते, तर आता तुमच्याकडे एकूण टोटल गाय किती आहे त्या?
हां.
आपल्याकडे टोटल होऊन 5 कुटुंब आहे, त्याच्या सगळ्यांची मिळून 500 550 गाई आहेत.
बरं, आता 500 गायमधून 550 गाईचं दूध किती निघतंय एका दोन टायमाचं मिळून?
दोन टायमाचं मिळून सगळी दूध देत नाही, अर्धी का पण नाही तरी मिळून 300 लिटर दोन टायमात निघते.
अच्छा, म्हणजे ह्या 400-500 गायीमधून तुमचं एक 300 लिटरचं दोन्ही टायमाचं कलेक्शन आहे.
हां हाय तेवढं आहे.
तर हे कलेक्शन तुमचं साधारण 50 रुपये दर मिळतो याला. तर हे सगळं सकाळचं सोलापूरला, संध्याकाळचं सगळं वाटप, बरोबर.
वाटप.
तर आता मला एक सांगा की एवढं तुम्ही दुधाचं उत्पन्न घेताय आणि एवढं करत असताना तुम्हाला कोणाकोणाची मदत होते घरातली?
घरातली सगळंच मदत करतात सगळे. दुसरं आपलं हेच व्यवसाय, नोकरी म्हणा काय पण म्हणा, हेच व्यवसाय आहे.
हां,
त्याच्यामुळं आम्ही गुरामागच राहतो अख्खा दिवस, दिवसभर सकाळ ती गुराचंच काम करतो सगळे.
आपण बघितलं की एखाद्या चांगल्या चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा लाजवेल असं या ठिकाणी यांनी कामगिरी केली आहे. तर बाहेरच्या राज्यातून येऊन इथं गाईचं पालन केले. आपण आपल्याच राज्यात राहून या ठिकाणी गाई सांभाळायचं म्हणलं का आपण ह्याच्या त्याच्यात नोकरी करण्यापेक्षा तर हा व्यवसाय केला, गाई सांभाळल्या तर कधीही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, ह्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून त्या ठिकाणी मुलाखत दिली. त्या दोघा भावांचे आपण आभार मानू आणि आपला व्हिडिओ इथंच थांबू. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. आपण असेच शेतकऱ्यांच्या फायद्याचे व्हिडिओ, शेतकऱ्यांना मोटिवेशनल करायचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर हेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय द्वारका.
धन्यवाद दादा.